सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आज किचनमध्ये खूप पसारा दिसत असेल. तर हो, अकरा गुरुवारांचं जे व्रत चालू होतं ते काल पूर्ण झालं आणि काल गुरुवारचं उद्यापनसुद्धा होतं आणि खूप सारे पदार्थ बनवायचे होते. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर इकडे भात घालून घेतलेला, एका बाजूला शेवयांची खीर बनवून घेतली, ती शिजत होती. तर मध्ये गॅसवर मी आता इथे हिरव्या हरभऱ्यांची जी भाजी होती ती घालून घेत आहे. हिरवे हरभरे जे आहेत ते मी कालच भिजत घालून घेतलेले, कारण आदल्या दिवशीच सगळा मेनू ठरवून घेतलेला होता की काय उद्या बनवायचं काय नाही. आणि असं केल्याने खूप फरक पडतो, आपल्याला पण इझी जातं, म्हणजे वेळ जात नाही, पटापट तेवढे सगळे मेनू बनवून होतात. तर ऑफिसवरून आली साडेपाचला, त्यानंतर सहा वाजेपर्यंत मी सगळं घरातलं आवरून घेतलं. त्यानंतर सेवेला बसले, आठ वाजेपर्यंत सेवा करून घेतली स्वामींची आणि मग जेवण बनवायला लागले. तर पटापट थोडी घाई झाली, परंतु काही नाही, माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद, त्यामुळे त्यांनी सगळं सांभाळून घेतलं. त्यानंतर उद्यापनाच्या वेळी एखादं जोडपं जेवू घालायचं असतं, तर आम्हीसुद्धा ह्यांचा मित्र आहे त्यांनाच बोलवलेलं, त्यांचं नवीनच लग्न झालेलं, मग त्यांना बोलवलं जेवण करायला. त्यानिमित्ताने का होईना आपल्याकडे एक नवीन जोडपं जेवण जातं, हे खूप छान महत्त्वाची गोष्ट असते, छान वाटतं. तर अशाच प्रकारे मग माझ्या इकडे मेनू तयार चालूच होते. तर इथे मी आता डाळीला फोडणी वगैरे देऊन घेतलेली आहे. त्यानंतर पुऱ्या बनवायच्या होत्या, कारण शेवयांची खीर केलेली, म्हटलं पुऱ्या बन हो पाहिजेतच. तर पुऱ्या वगैरे बनवून घेतल्या, मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या झालेल्या होत्या. पुढे म्हणजे येतं ते स्वामींच्या आवडीचे कांदा भजी. तर इथे तीन ते चार कांदे मी छान उभे असे चिरून घेतले. त्यानंतर त्यांना मीठ लावून घेतलेलं आणि कांदा नरम होण्यासाठी ठेवलेला. कांदा आणि मीठ एकजीव होईपर्यंत इकडे मी कढईमध्ये तूप घालून घेतलं, त्यामध्ये बेसन घातलं आणि बेसनचा हलवा किंवा बर्फी बनवा, दोन्हीपैकी एक काहीतरी बनवायचं हे ठरलं आणि मग ती प्रोसिजर इकडे सुरू केली. तर इथे बेसन छान असं तुपामध्येच तांबूस होईपर्यंत परतवून घेतलं, छान असं रवाळ आणि खमंग असं बेसन झालेलं भाजून. त्याच कढईमध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलं आणि त्यामध्ये गोड जेवढं हवं आहे त्यानुसार साखर घालून घेतली आणि वेलची पूड घालून घेतली बस. आणि छान असा एक तारी पाक वगैरे असं काही नाही, छान साखर विरघळे विरघळेपर्यंत मस्त असं शिजवून घेतलं.
तीन दिवस.
पाहू शकता छान अशी उकळी आलेली त्याला आणि त्यातच सगळं बेसन जे भाजलेलं ते घालून घेतलं.
आता बेसन शिजवून घेतलेलं, त्यामुळे जास्त काही शिजवण्याची गरज नव्हती तिथे. तर असा छान गोळा तयार झाला आणि त्यामध्ये पुन्हा मी दोन ते तीन चमचे साधारणतः तूप घालून घेतलं आणि पुन्हा ते सगळं एकजीव करून घेतलं. अशा प्रकारे इतकी छान टेस्ट आलेली ना बेसनची बर्फी केली मी. तर इथे मग एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेतलं साहित्य सारण. पाहू शकता मस्त असं एक सेट करून घेतला बर्फी पाडायची अशा पद्धतीमध्ये. बेसनचं सारण बाजूला थंड करण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर इथे कांदा आपला छान मुरलेला, तर त्यामध्ये बेसन जेवढं बसेल तेवढंच घातलेलं आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालून घेतलं, हळद घातली आणि धने जे आहेत अख्खे ते बारीक कुटून घालून घेतले, पण ती व्हिडिओ करायला मी विसरली. तर असं सगळं छान भजीचं सारण करून घेतलं आणि मस्त असे गरमागरम भजी काढून घेतले. इथे सगळं मेनू तयार आहे. आणि बरं का, हा स्वयंपाक जो आहे स्वामींच्या नैवेद्याचा, तर तो माझा सव्वा तासामध्ये कंप्लीट पूर्ण झालेला आहे. एवढे सगळे सगळे पदार्थ जे आहेत, खूप आनंद वाटत होता मनाला. म्हणजे कुठेतरी स्वामींची कृपा आपल्यावर एवढी असते की खरंच ते सगळं सांभाळून घेतात. आणि इतकं ऑफिसवरून येऊन घरात करणं आणि अजिबात थकवा वाटला नाही, काहीच नाही. खूप छान पद्धतीनं माझा कालचा दिवस गेला. तर इथे सगळे पदार्थ तयार झाले. बेसनची बर्फी पाडायची होती, ती पाडी पाडून घेतली आणि टेस्ट इतकी छान आली का जे भाऊ आमच्याकडे जेवण करायला आलेले, जे नवीन जोडपं, तर ते म्हणतात की वहिनी हे विकत आणलं आहे का? म्हटलं नाही, घरीच बनवलं आहे. तर खूप छान हॉटेल्स हॉटेलला जशी म्हणजे स्वीट्सच्या दुकानात जशी बर्फी मिळते अगदी तशी झालेली, खूप खूपच छान. आता इथे मी स्वामींचं नैवेद्याचं जे ताट आहे ते तयार करून घेते आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता मी मस्त असं स्वामींचं ताट तयार करून घेतलेलं आहे. दोन्ही भाज्या, खीर, पुरी, कांदा भजी, डाळ भात, त्यांना स्वीट डिश केलेली ती, हे सगळे पदार्थ मी त्यामध्ये घालून घेतलेले आहेत, ताटामध्ये ठेवून घेतलेले आहेत. चला तर आता स्वामींना नैवेद्य दाखवूया. इथे मी पाण्याचा चौकोन काढून घेतला भरीव आणि त्यानंतर ताटाभोवती पाणी फिरवून घेतलं.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
एक पाच वेळा घेतात. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणून नैवेद्य जो आहे तो शुद्ध होतो असं म्हणतात की गायत्री मंत्र म्हणायचं आणि त्या मन त्यानंतर स्वामींना विनंती करायची बाबा जेवायला या म्हणून.
नैवेद्यं समर्पयामि, श्रान्तं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं
तर अशा प्रकारे घरातल्या देवांनासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला आणि माझा कालचा दिवस खूप खूप खूप.
समर्पयामि, ब्रह्मणोऽमृतत्वाय स्वाहा.